महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
पण या दोनशे बत्तीस जागा निवडून आल्यानंतर देखील संपूर्ण महाराष्ट्रात सन्नाटा होता.
आम्हाला निवडणूक आयोगाकडून उत्तरं पाहिजेत. भारतीय जनता पक्षाच्या विरोधी ही आमची हे नाही आहे, त्यामुळे त्यांच्या प्रवक्त्यांनी आम्हाला उत्तर देणं अभिप्रेत नाही आहे.
मला असं वाटतं मतदान हे गोपनीय असतं ना, आपण कोणाला मतदान करतोय ही गोष्ट गोपनीय असते, मतदार कसा गोपनीय असेल? मतदार याद्या आहेत या जर समजा दाखवतच नसेल तर मला असं वाटतं की पहिला घोळ इकडे आहे,
की हे का झालं, कसं काढलं, कुणी काढलं? या बाईचं नाव दुपारी तीनला होतं, सहाला गेलं, कुणी काढलं?
ज्याच्यामध्ये फक्त नावं आहे, फोटो नाही, पत्ता नाही, काही नाही. आणि आत्ता आम्ही फक्त त्यांच्यासमोर एवढंच सांगितलं की या मतदार याद्या जोपर्यंत सुधारणा होत नाही, तुमची सुधारणा होत नाही, तोपर्यंत निवडणुका तुम्ही घेऊ नका.
या याद्यांमध्ये सुधारणा होत नाही तोपर्यंत निवडणुका घेऊ नये.
दुरुस्त झालेल्या याद्यांवरच महाराष्ट्राच्या निवडणुका घेतल्या पाहिजेत, हे आम्ही त्यांना निक्षून सांगितलेलं आहे.
लोकसभेतील विरोधी पक्षनेते Rahul Gandhi यांनी मतचोरीचे पुरावे सादर करून केंद्रीय निवडणूक आयोगाला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केल्यानंतर आता त्याच प्रकाशात महाराष्ट्रातल्या विरोधी पक्षांनी निवडणूक आयोगाला धारेवर धरलाय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाच्या तोंडावर विरोधकांनी आक्रमक पवित्रा घेतल्यामुळे महाराष्ट्राचं राजकीय वातावरण ढवळून निघालंय. मतदार याद्यांच्यामध्ये सुधारणा केल्याशिवाय निवडणुका घेऊ नयेत अशी मागणी विरोधी पक्षांनी केली. आता निवडणूक कुणासमवेत नव्हे तर कधी आणि कशी होणार याचीच उत्कंठा असल्याचं राज ठाकरे यांनी म्हटलंय आणि संपूर्ण महाराष्ट्राला सुद्धा त्याचीच उत्सुकता लागून राहिलेली आहे. नमस्कार, मी विजय चोरमारे, आपण पाहताय Maharashtra Dinman. विधानसभा निवडणुकीनंतर जुलै महिन्यापर्यंत मतदार याद्या अद्ययावत करण्यात आल्या होत्या. याद्यांच्यामध्ये समाविष्ट झालेल्या किंवा वगळलेल्या नावांची यादी अद्याप प्रसिद्ध झालेली नाही. मतदार यादीबाबत एवढी गुप्तता का असा सवाल महाविकास आघाडी आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या शिष्टमंडळानं काल निवडणूक आयोगाला केला. राजकीय पक्षांच्या संयुक्त शिष्टमंडळानं निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांची भेट घेऊन त्यावर चर्चा केली. इथं एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे, राज्यात दोन निवडणूक यंत्रणा काम करतात. एक असते ती केंद्रीय निवडणूक आयोगाच्या अंतर्गत येणारी यंत्रणा. ही यंत्रणा विधानसभा आणि लोकसभांच्या निवडणुका आणि त्या संदर्भातल्या पोटनिवडणुकांचं नियंत्रण करते. त्याचे राज्यातील मुख्य निवडणूक अधिकारी आहेत एस चोक्कलिंगम आणि दुसरा जो आहे तो राज्य निवडणूक आयोग, त्याचे राज्य निवडणूक आयुक्त आहेत दिनेश वाघमारे. काल शिष्टमंडळानं चोक्कलिंगम यांची भेट घेतली तेव्हा त्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका राज्याच्या आयोगाकडे येतात असं सांगितलं.
आणि राज्याच्या आयोगानं मतदार याद्यांचं काम केंद्रीय निवडणूक आयोगाच्या अंतर्गत येत असल्याचं सांगितलं होतं. त्यामुळं आज शिष्टमंडळानं चोक्कलिंगम आणि दिनेश वाघमारे यांच्यासोबत एकत्रित बैठक घेऊन आपलं म्हणणं आणि आपल्या ज्या तक्रारी होत्या त्या सविस्तरपणे मांडलेल्या आहेत. त्यानंतर सगळ्या विरोधी पक्षांनी एकत्रित पत्रकार परिषद घेतली. आपल्याला ठाऊक आहे, उद्धव ठाकरे, राज ठाकरे, बाळासाहेब ठोक थोरात, जयंत पाटील, शशिकांत शिंदे, विजय वडेट्टीवार अशी सगळी मंडळी या पत्रकार परिषदेला होती. या शिष्टमंडळात समाविष्ट होण्यासाठी भारतीय जनता पक्षाला सुद्धा निमंत्रण देण्यात आलं होतं असं सांगण्यात आलं. कारण हा फक्त विरोधी पक्षांचा मुद्दा नाही, तर हा निवडणूक प्रक्रिया निर्दोष असणं ही सगळ्याच राजकीय पक्षांची गरज आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जयंत पाटील यांनी एक वेगळा मुद्दा इथं मांडला. ते म्हणले की आमचे आक्षेप निवडणूक आयोगाशी संबंधित आहेत. या संदर्भात म्हणजे आम्ही जे म्हणणं मांडतोय त्या संदर्भात आम्हाला निवडणूक आयोगाकडून स्पष्टीकरण हवं आहे. भाजपच्या नेत्यांच्याकडून किंवा भाजपच्या प्रवक्त्यांच्याकडून आम्हाला स्पष्टीकरण अपेक्षित नाही, असं जयंत पाटील यांनी स्पष्ट केलं.
आम्हाला निवडणूक आयोगाकडून उत्तरं पाहिजेत. भारतीय जनता पक्षाच्या विरोधी ही आमची हे नाही आहे, त्यामुळे त्यांच्या प्रवक्त्यांनी आम्हाला उत्तर देणं अभिप्रेत नाही आहे. आम्हाला निवडणूक आयोगाने उत्तर द्यावं. आम्ही निवडणूक आयोगाकडे गेलो, नाही तर तासाभरात तुम्ही जाल दुसरीकडे आणि याला उत्तर मागाल.
तर त्यांना पण आमंत्रण देतोय.
आम्हाला आम्ही त्यांना बोलवलेलं होतं आणि त्यांनाही त्रास कदाचित होत असेल तर देत नाही.
गठ्ठ्याने गठ्ठ्याने घेतले, गठ्ठ्यानं घेत नाही. तुम्ही बोलता सांगा, गठ्ठ्याने घ्यायला तयार नाही.
निवडणूक
याचं कारण आतापर्यंत बघा, मतचोरीचा मुद्दा असेल किंवा निवडणूक आयोगाच्या संदर्भातील कुठल्याही तक्रारी असतील, मग त्या Rahul Gandhi ंनी केलेल्या असोत, आणखी केंद्रातल्या कुठल्या नेत्याने केलेल्या असोत किंवा महाराष्ट्रातल्या नेत्याने केलेल्या असोत, निवडणूक आयोगावर आरोप झाले की त्याचा खुलासा करायला भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांची प्रवक्त्यांची चढाओढ लागते. अरे निवडणूक आयोगानं भारतीय जनता पक्षाला आपले प्रवक्ते म्हणून नियुक्त केलेलं नाही, असं असताना ही चढाओढ का लागते? मग निवडणूक आयोग हा भाजपच्या प्रवक्त्यांच्या नेत्यांच्या मागं लपतो, म्हणजे घटनात्मक संस्था राजकीय पक्षाच्या पाठीमागं लपते. याचा अर्थ निवडणूक आयोग ह्या भारतीय जनता पक्षासाठी काम करतो हे स्पष्ट होतं. हे सुद्धा आयोगाला कळत नाही. काँग्रेसचे विधानसभेतले नेते जे आहेत ते विजय वडेट्टीवार, त्यांनी एक महत्त्वाचा आणखी एक मुद्दा मांडला. भाजपचं सोशल मीडियाचं काम करणाऱ्या देवांग दवे नावाच्या व्यक्तीचा त्यांनी उल्लेख केला. देवांग दवे हेच निवडणूक आयोगाची वेबसाईट चालवतात आणि मतदार यादीतली नावे वगळण्याचं किंवा नवी नावं सोयीची समाविष्ट करण्याचं काम भाजपशी संबंधित असलेला देवांग दवे करीत असल्याचा थेट नाव घेऊन आरोप विजय वडेट्टीवार यांनी पत्रकार परिषदेत केला आहे.
देवांग दवे हे निवडणूक आयोगाचे हे एका राजकीय पक्षाचे पदाधिकारी आहेत आणि हे कुठेच लपून राहिलेले नाही. त्यांच्याकडे जो कंत्राट दिला आहे डिलिटेशन डिलीट करायचं पण आहे ना, एडिशनचं पण आहे. डिलिशन आहे, एडिशन दोन्ही काम तो करतो आहे वेबसाईटवर अधिकृतपणे जाऊन. कारण अधिकृत कंत्राट दिल्यामुळे वेबसाईट हाताळण्याचं काम त्याच्याकडे आहे आणि तिथूनच कदाचित घोळ असावा असा आमचा गोड समज आहे.
हा मुद्दा एकूण कधी आला तर काही संशयास्पद नावांची चर्चा मंगळवारी दुपारी प्रसारमाध्यमांच्या मधून झाली. म्हणजे काही अशी अशी नावं वादग्रस्त आहेत, ही नावं आक्षेपार्ह आहेत, अशी सगळी चर्चा माध्यमांच्यातून झाली. विरोधकांनी ती उपस्थित केली आणि संध्याकाळपर्यंत ही संशयास्पद नावं यादीतून गायब झाली. म्हणजे त्या संदर्भात निवडणूक आयोगाकडे या नावांच्या संदर्भात कोणी तक्रार केली का, किंवा ही नावं विरोधकांनी आक्षेप घेतलेत म्हणजे खरंच ही नावं संशयास्पद आहेत का, बोगस आहेत का, याची खातरजमा केली का, हे कोणी केलं? म्हणजे ही तक्रार अधिकृत तक्रार झाली नसताना ही नावं कुणी उग-, उडवली हे राज्यातल्या यंत्रणेला माहीतच नाही.
आता ही सुषमा गुप्ता, नालासोमार नालासोपारा मतदारसंघ, या बाईचं नाव दुपारी तीनला होतं, सहाला गेलं. कुणी काढलं हा प्रश्न आम्ही विचारला. बारा ऑगस्टला झालेली ती घटना आहे, पण अद्यापर्यंत त्यांना माहित नाही की हे का, म्हणजे त्यांनी साधी चौकशी केली नाही निवडणूक आयोगाने की हे का झालं, कसं काढलं, कोणी काढलं.
म्हणजे निवडणूक आयोगाच्या वर कुणीतरी भलताच एक बिग बॉस, भलतीच एक यंत्रणा काम करीत असल्याचं यातून स्पष्ट होत असल्याचा विरोधी पक्षांचा आरोप आहे. विरोधकांनी मांडलेले प्रमुख मुद्दे असे आहेत, त्यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मतदार याद्यांच्यात घोळ दु-, आहेत ते घोळ दुरुस्त करा आणि हे घोळ दुरुस्त केल्याशिवाय महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेऊ नका.
आणि आत्ता आम्ही फक्त त्यांच्यासमोर एवढंच सांगितलं की या मतदार याद्या जोपर्यंत सुधारणा होत नाही, तुमची सुधारणा होत नाही, तोपर्यंत निवडणुका तुम्ही घेऊ नका.
या याद्यांमध्ये सुधारणा होत नाही तोपर्यंत निवडणुका घेऊ नये.
विरोधकांनी महाराष्ट्रातल्या मतदार यादीमधल्या असंख्य चुका राज्यातल्या निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांना दाखवल्या आहेत. केंद्रीय निवडणूक आयोगाकडे तुमचं म्हणणं पाठवतो, दुरुस्त करण्यासाठी लवकरात लवकर सुरुवात करू असं आश्वासन त्यांनी दिलं आहे. मात्र त्यासाठी ते विरोधकांना फक्त आठ दिवसाचा कालावधी देतात. म्हणजे बघा, गेले अनेक महिने ही निवडणूक आयोग प्रक्रिया करतोय, त्यात अनेक घोळ झालेले आहेत आणि घोळ दुरुस्त करण्यासाठी फक्त आठ दिवस. मतदार यादीमध्ये अनेक पत्ते अपूर्ण आहेत, अनेक लोक दिलेल्या पत्त्यावर राहत नाहीत. एकेका घरात शंभरापासून आठशे पर्यंत लोक राहत असल्याची उदाहरणं समोर आली आहेत. घर क्रमांकाच्या समोर शून्य आकडा आहे किंवा डॅश तरी आहे, म्हणजे घर क्रमांकच नाही आणि अशा कुठलाही क्रमांक नसलेल्या घरावर शे पाचशे मतदार राहत आहेत. अशी अनेक उदाहरणं दिसून आलेली आहेत मतदार यादीतली. आणि हे सगळे, अं, जे मतदार यादीतले घोळ आहेत, या संशयास्पद बाबी आहेत, या विरोधी पक्षांनी निवडणूक आयोगाच्या निदर्शनास आणून दिलेल्या आहेत.
असं आहे की आम्ही निवडणूक आयोगाला आवाहन केलेलं आहे आणि मागणी केलेली आहे की बल्कमध्ये चुका आहेत त्या तुम्ही दुरुस्त केल्या पाहिजे. आता एखाद्या मतदार यादीत आठ हजार चुका असतील तर त्या आठ हजार चुका आम्ही सबमिट करायच्या इंडिव्हिज्युअली प्रत्येक ठिकाणी. याला मग किमान एक महिन्याचा वेळ तर दिला पाहिजे. वेळ नसल्यामुळे तुम्ही सात दिवसात आणि आठ दिवसात करा म्हटल्यावर कोणत्या, एक तर तुमच्या याद्या डिजिटल नाहीये, तुम्ही या याद्या डिजिटल का नाही करत? डिजिटल याद्या केल्या की सगळ्यांनाच सोयीचं होईल आणि तुम्हालाही सोयीचं होईल काम करायला.
दोन हजार चोवीस नंतर त्यांनी त्यांच्या वेबसाईटवरती यादी जाहीर केली, ज्याच्यामध्ये फक्त नावं आहेत, फोटो नाही, पत्ता नाही, काही नाही.
म्हणजे निवडणूक आयोगाची वेबसाईट बाहेरचेच कुणीतरी चालवतं, राज्य केंद्रीय निवडणूक आयोगाची एकूण सिस्टीमच बाहेरून कुणीतरी ऑपरेट करते असा गंभीर आरोप विरोधकांनी केलेला आहे. राज्यातल्या विविध भागांच्या मध्ये मतदार यादीतले काही घोळ प्रातिनिधिक स्वरूपात निदर्शनास आणण्यात आले आहेत. विधानसभेच्याच मतदार याद्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये वापरणार असतील तर घोळ असाच सुरू राहील. त्यामुळे मतदार याद्या दुरुस्त करा, त्या संपूर्ण तपासा, त्यातील दुबार नावं, बोगस मतदार काढून टाका अशा मागण्या विरोधकांनी केल्या आहेत.
हे मुरबाड मतदारसंघात मतदार घराच्या पुढं नुसता डॅश लिहिलाय, घर क्रमांक नाही, नुसता डॅश, डॅश असणारी चारशे मत आहेत. दुसरं पुढं त्यांनी त्याच पद्धतीने पुणे कॅन्टोन्मेंट कॅन्टोन्मेंटमध्ये एका याच्यात आठशे एकोणसत्तर घर आहेत, एक आठशे एकोणसत्तर मतदार आहेत एकाच ठिकाणी, याची तक्रार केली आम्ही. मध्य नाशिकमध्ये आठशे तेरा मत आहेत. हे सगळे पुरावे आहेत याला जोडलेले, असं मोकळं बोलत नाही, विथ एव्हिडन्स आहे.
आपण विधानसभेला वीस हजार मतदान बाहेर आणल्याचं एका सत्ताधारी आमदारानं, शिंदे सेनेच्या आमदारानं परवा एका जाहीर कार्यक्रमात वक्तव्य केलं. ही गोष्ट सुद्धा निवडणूक आयोगाच्या निदर्शनात आणून देण्यात आली. दोन्ही निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांना भेटून आमचं समाधान झालेलं नाही. सध्याच्या घोळासकट निवडणुकीला सामोरं जाणं योग्य नाही. निकोट निवडणूक हा लोकशाहीचा पाया आहे आणि तोच उद्ध्वस्त केला जात असल्याचा आरोप काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी केला आहे. राज ठाक राज ठाकरे यांनी मतदार यादीतले अनेक घोळ निदर्शनात आणून दिले. निवडणूक आयोग राजकीय पक्षांना मतदार याद्या दाखवत नसेल तर तिथे निश्चित घोळ असल्याचा आरोप राज ठाकरे यांनी केला आहे. या मतदार याद्यांच्यामध्ये सुधारणा होत नाही तोपर्यंत निवडणुका घेऊ नका. पाच वर्ष जर अशीच गेली असतील तर याद्या दुरुस्त करण्यासाठी अजून सहा महिने गेले तरी फारसा फरक पडत नाही असं राज ठाकरे म्हणाले. म्हणजे निवडणुका कुणासोबत होतात यापेक्षा आमच्या दृष्टीनं त्या कधी होतात आणि कशा घेतात, म्हणजे या मतदार याद्यामधले घोळ दुरुस्त करून घेतात का, त्यासाठी पुरेसा अवधी देतात का, हे महत्त्वाचं असल्याचं राज ठाकरे म्हणाले.
आणि राजकीय पक्षांना जर समजा निवडणूक आयोग ज्या याद्या मतदार याद्या आहेत या जर समजा दाखवतच नसेल तर मला असं वाटतं की पहिला घोळ इकडे आहे. आता साधारणपणे आपण जर समजा महानगरपालिकेच्या किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जर समजा आपण पाहिल्या तर गेल्या पाच वर्षामध्ये निवडणुका झालेल्या नाहीयेत. मग जर पाच वर्ष जर समजा या निवडणुकांमध्ये गेलेली असली तर मग याद्या सुधारण्यासाठी अजून सहा महिने गेले तर काय फरक पडतो? आणि मला असं वाटतं की या याद्या सुधारल्याशिवाय त्यांनी निवडणुका घेऊ नये, हेच आज आम्ही त्यांना सर्वांनी सांगितलेलं आहे.
निवडणूक आयोग आमच्या मागण्यावर काय निर्णय घेतो यावर आम्ही पुढची पावले टाकू असं ते म्हणाले. म्हणजे दोन तीन दिवस विरोधी पक्ष सगळे निवडणूक आयोगाकडून या संदर्भात काय उत्तर येतंय याची वाट पाहतील आणि त्यानंतर पुढच्या गोष्टी, पुढचं आंदोलनाचं स्वरूप किंवा पुढचं जे काय त्यांचं पाऊल असेल ते टाकतील. मतदार याद्यांच्या मधील घोळाचा विषय गेल्या विधानसभेपासून असल्याचं शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे म्हणाले. म्हणजे दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीच्या आधी एकोणीस ऑक्टोबरला मविआकडून एक पत्र आयोगाला दिलं होतं. काही भाजपचे पदाधिकारी मतदार यादीशी छेडछाड करीत असल्याचं त्यांनी निदर्शनास आणलेलं होतं आणि ते पत्र केंद्रीय निवडणूक आयोगाला सुद्धा पाठवलं होतं आणि राज्य निवडणूक आयोगात जितेंद्र आव्हाड आणि इतर मंडळींनी समक्ष नेऊन दिलं होतं. त्याची दखल सुद्धा आयोगानं घेतली नाही आणि त्यामुळेच महाराष्ट्राच्या एकूण मतदार यादीत आणि निवडणूक निकालात घोळ झाल्याचं उद्धव ठाकरे यांचं म्हणणं आहे.
विधानसभा निवडणुका ज्या म्हणजे गेल्या वर्षी झाल्या दोन हजार चोवीस, त्याच्या आधी एकोणीस ऑक्टोबरला एक महिना आधी महाविकास आघाडीकडनं निवडणूक आयोगाला आयोगाला एक पत्र दिलं होतं आणि त्याच्यामध्ये आमचा विषय असा होता की नाव घेऊन अगदी म्हटलं तरी की काही भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते ह्या मतदार यादीशी खेळतात आणि त्याच्यामध्ये काही लोक म्हणजे त्यांना हवे ते घुसून घुसवत आहेत, नको ते काढतायत, हा सगळा खेळ यांचा सुरू आहे.
एक महिना.
उद्धव ठाकरे यांनी राज्यातले निवडणूक आयुक्त आणि अधिकारी हे कठपुतळे असल्याचा आरोप केला. त्यांच्याकडे कुठलेही अधिकार नाहीत. निवडणुका निष्पक्ष घेणे शक्य नसेल तर इलेक्शन ऐवजी इलेक्शन करून टाका असं सुद्धा उद्धव ठाकरे म्हणाले रागानं.
थोडंसं आमच्या लक्षात आलं, मी त्यांचा अपमान करू इच्छित नाही, पण हे जे समोर आमच्या बसले ते आयुक्त म्हणून काही त्यांच्याकडे अधिकार आहेत का आम्ही कठपुतळी बाव बावल्यांशी बोलतोय आणि त्यांची दोर वरती कुठेतरी आहेत, ते वरनं जशी बोटं हलतील तशी इकडे हालचाली होतात की काय.
म्हणजे निवडणूक आयोग सुप्रीम सुप्रीम कोर्टाचा दाखला देतोय की सुप्रीम कोर्टानं या या कालावधीच्या आधी निवडणूक घ्यायला सांगितलेलं आहे, पण सदोष निवडणुका घ्या असं सुप्रीम कोर्ट म्हणालेलं नाही.
सत्ताधाऱ्यांच्या सत्ताप्राप्तीच्या चोर वाटा मतदार यादीच्या मधूनच जातात, आम्ही त्या चोर वाटा अडवल्या असल्याचं उद्धव ठाकरे यांनी स्पष्ट केलेलं आहे. मतदार याद्यांच्या मध्ये घोळ करणारी यंत्रणा कार्यरत आहे. त्यांनी मतदार यादीवर लाल आणि हिरव्या शाईनं खुणा केल्या होत्या विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी, आणि ही लाल खुणा केलेली नावं वगळण्यात आली आणि आम्ही तक्रार करून सुद्धा निवडणूक आयोगानं त्याची दखल घेतली नव्हती, हे उद्धव ठाकरे यांनी सांगितले.
एकेका व्यक्तीचं नाव चार चार ठिकाणी आहे, एका जागेवरती दोनशे दोनशे नावं नोंदलेत. हा सगळा लोकशाहीचा खेळ खंडोबा चाललाय. दोन्ही निवडणूक आयुक्तांना आम्ही सांगितले की एक तर इलेक्शन म्हणजे निवडणूक घ्यायची असेल तर ती निष्पक्षपातीपणाने झाली पाहिजे, नाहीतर इलेक्शनपेक्षा सिलेक्शन करून मोकळे व्हा, तेवढंच आता राहिलेलं आहे. दो दोघांशी बोलताना.
महाविकास आघाडीतल्या काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, शेतकरी कामगार पक्ष, दोन्ही कम्युनिस्ट पक्ष आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना अशी विरोधकांची एकजूट या निमित्तानं पाहायला मिळाली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्ष, शिवसेना एकनाथ शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार शिंदे अजित पवार गट यांच्या विरोधात अशी ही एक व्यापक विरोधकांची एकजूट समोर आलेली आहे. अर्थात राज ठाकरे म्हणाले तसं ही एकजूट निवडणुकीत राहील किंवा नाही हा मुद्दा नाही, मुद्दा आहे मतदार याद्यांमधील दुरुस्तीसाठी निवडणूक यंत्रणा अतिशय निर्दोष व्हावी यासाठी ही सगळी एकजूट झालेली आहे. आणि अशी ही या एकजुटीतूनच जर निवडणूक यंत्रणा निर्दोष झाली तर पुढची सग-, सगळी प्रक्रिया निर्दोष पार पडू शकेल. म्हणजे निवडणूक आयोगाची यंत्रणा भाजपकडून हाताळली जात असल्याचं अनेक उदाहरणांच्यावरून स्पष्ट झालंय. त्याचमुळं भाजपच्या सोयीची यंत्रणा उभी केली जाते, त्याबाबत जे राज ठाकरे म्हणाले ते खूप महत्त्वाचं आहे. म्हणाले की निवडणुका वर्षावर्ष वर्षानुवर्ष होत आहेत, अनेक निवडणुका झाल्या आहेत, मग हे सगळे जे घोळ आहेत ते आत्ताच का घातले जात आहेत?
या देशात ह्या पहिल्या निवडणुका नाही आहेत, याच्या अगोदर अनेक निवडणुका झाल्या, बरोबर आहे. साधारणपणे दोन हजार चौदाच्या अगोदर, दोन हजार काय त्याच्या अगोदर या इतके वर्ष ज्या निवडणुका चालू आहेत, कधी असले विषय कधी आले नाहीत, जे हल्लीच का यायला लागले? मला असं वाटतं हा एक सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे की आता हे फॉर्म भरा, फॉर्म भरून मग तिकडे आता किती ते पैसे द्यायचे त्यांना? दोन रुपये पर शीट, प्रत्येक पानाला दोन रुपये द्यायचे आणि मग आम्ही पा-, पानं घ्यायची, म्हणजे त्याच्यात पण कमाई.
दोन रुपये प्रत्येक पानाला.
म्हणजे भारतीय जनता पक्ष केंद्रीय निवडणूक आयोगाचा वापर करून घेऊन हे सगळे घोळ घालतोय, सगळ्या सत्ता आपल्या ताब्यात असाव्यात यासाठी प्रयत्न करतोय असं थेट त्यांनी इथं म्हटलेलं आहे. निवडणूक आयोग हा भाजपच्या हातातलं बाहुलं बनल्याचा आरोप सगळ्याच विरोधी पक्षांनी केलेला आहे. खरं तर या निमित्तानं अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. निवडणूक आयोग विरोधी पक्षांच्या या तक्रारीची किती आणि तशी कशी दखल घेतो? खरं तर या सगळ्याच्या संदर्भात तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहा. जे विरोधकांनी आरोप केले ते खरे आहेत का?
निवडणूक आयोगाची यंत्रणा भारतीय जनता पक्षाचे लोक राबवत आहेत का, हाताळत आहेत का, आणि निवडणूक आयोग ही भारतीय जनता पक्षाच्या हातातली कठपुतळी आहे का, या संदर्भात तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहा. महाराष्ट्र दिनमानचे यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.